दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
असं जर 14 ठिकाणी जवळजवळ 5000च्या वर आज वृक्ष लागवड आपण आज नवी मुंबई महानगरपालिकेत करतो. मी स्वतः आणि पद्मश्री अच्युत पालवजी आम्ही दोघांनी एकत्र रित्या आज पारसिक हिलवर आपण वृक्षारोपण केलं.
आधुनिकतेकडे वाटचाल करत असताना आपण नकळतपणे पर्यावरणाचा ऱ्हास करत आहोत, ज्यामुळे वेगवेगळ्या प्रदूषणाला आपल्याला सामोरे जावे लागते आहे आणि त्यामुळे अनेक अडचणींना देखील तोंड द्यावे लागते. या आधुनिकतेकडे चालत असताना आपण मोठमोठ्या इमारती उभारण्यासाठी अनेक जंगले सहज तोडतो, ज्यामुळे आपलंच नुकसान होत आहे. आज 5 जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त नवी मुंबई महानगरपालिकेत प्लास्टिक निर्मूलन याविषयी विशेष कार्यक्रम पार पडला. या प्लास्टिक निर्मूलन विषयाबद्दल जनजागृती करण्यात आली. या कार्यक्रमाला नवी मुंबई पालिका आयुक्त कैलास शिंदे उपस्थित होते, तसेच इतर मान्यवर आणि नागरिकही उपस्थित होते. यावेळी कैलास शिंदे यांनी सांगितले की आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त मी स्वतः आणि पद्मश्री अच्युत पालव आम्ही मिळून नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे 5000पेक्षा जास्त वृक्ष आज लागवड केली आहे. तसेच नवी मुंबई महापालिकेमार्फत प्लास्टिक रिसायकलिंगसाठी कोणकोणत्या उपाययोजना केल्या जात आहेत हे देखील त्यांनी यावेळी सांगितले आहे.
सर्वप्रथम मी आज जागतिक पर्यावरण दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. 5 जून हा आपण जागतिक स्तरावर जो पर्यावरण दिन साजरा करतो. या वर्षाचा पर्यावरण दिन साजरा करत असताना खूप वेगळी संकल्पना आज आपल्या पुढे ठेवलेली आहे आणि ती आहे की प्लास्टिक प्रदूषण निर्मूलनाच्या पाठी आपल्याला करायचे जे उपाय आहे आणि ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी अनेक कार्यक्रम आपल्याला घ्यायचे आहे आणि ही सर्व कार्यक्रम आज घ्यावीत असा आमचा उद्देशच होता. त्याच्यापासून आपण जर बघितलं असेल तर 14 ठिकाणी जवळजवळ 5000च्या वर आज वृक्ष लागवड आपण आज नवी मुंबई महानगरपालिकेत करतो. मी स्वतः आणि पद्मश्री अच्युत पालवजी आम्ही दोघांनी एकत्र रित्या आज पारसिक हिलवर आपण वृक्षारोपण केलं. त्यांचे प्रतिनिधींच्या बरोबर घेऊन आपण सुद्धा या 14 ठिकाणी आज नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये वृक्ष लागवड करतोय. वर्षभरामध्ये आपण जर आपलं ह्या वर्षाचं टार्गेट जर ठेवलं तर जो 1,25,000 वृक्ष आपण याच्यामध्ये लावणार आहोत. हे वृक्ष लावताना सुद्धा आपण एक खबरदारी घेतलेली आहे की ही देशी जातीची वृक्ष मोठ्या प्रमाणात लावली जावे. त्याच्यामध्ये वड, पिंपळ, आंबा, लिंब, सीताफळ, नंतर तुमचे हे जे आहेत इतर सुरंगी आणि इतर जी फळझाडं आहेत याच्यामध्ये सुद्धा आपण, कारण आपल्याला फळांची सुद्धा आवश्यकता आहे आणि जांभूळ आहे, करंज आहेत, ही सुद्धा शिसव आहेत, ही झाडं आपल्याला फार महत्त्वाची आहेत, ती सुद्धा आपण यावर्षी लावतो. त्याच्यानंतर आपण प्लास्टिक मुक्तीसाठी जर आपण आज प्रोजेक्ट मुंबईच्या बरोबर आपलं कोलॅबरेशन, आपण एक त्यांच्याबरोबर करारनामा केला आणि अनेक 200 ठिकाणाहून आपण हे प्लास्टिक जिथं मोठ्या प्रमाणात तयार होतं ते जमा करणार आहोत. त्याच्यापासून रिसायकलेबल आज आत्ताच आपण जे उद्घाटन केलं तर आपण त्याच्यामध्ये बघितलं की बेंचेस तयार होतात, पेन्स तयार होतात, प्लास्टिक आपल्या चॉकलेटच्या रॅपरपासून पेन्स आपण तयार केले. ही सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात प्रोजेक्ट मुंबई आणि प्लास्टिक हे जर पूर्ण उच्चाटन होणे हा एक मोठा आपण कार्यक्रम त्याच्यामध्ये घेतो. शाळा, हॉस्पिटल, मार्केट्स यामध्ये जे प्लास्टिकच्या प्लेट्स आहेत, चमचे आहेत, ग्लास आहेत, याचासुद्धा आपण पूर्णपणे वापर थांबवून तिथे शुद्ध पिण्याच्या पाण्याच्यासाठी आपण आज वॉटर कूलर इथं आपण केलेत. गार्डनमध्ये सुद्धा वॉटर कूलर आपण यावेळेस लावलेत. त्याचा उद्देश एवढाच आहे की नागरिकांनी प्लास्टिकची बॉटल घेऊन गार्डनमध्ये येऊ नये, हॉस्पिटलमध्ये गार्डनची प्लास्टिकची बॉटल घेऊन यायची गरज नाही, शाळेमध्ये सुद्धा प्लास्टिकची बॉटल घेऊन पाण्यासाठी घेऊन यायची गरज नाही, कारण तिथे आपण शुद्ध पिण्याचं पाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याच्याचबरोबर आपण एक प्रभात ट्रस्ट आहे, त्यांच्याबरोबर आपण कोलॅबरेशन करतोय. आज जर आपण बघत असाल तर जवळजवळ 1001 मोदकचा आज हे याच्यामध्ये हे मोदक नाही आहेत, हे सीड बॉल्स आहेत आणि ही सीड बॉल्स आपण तयार करून याचासुद्धा आपण मोठ्या प्रमाणात वापर करणार आहोत. त्यामुळे ह्या सीड्स ह्याच्यामध्ये सुद्धा आपण जर बघितलं असेल तर याच्यामध्ये अनेक वृक्षांची बिया हे याच्यामध्ये टाकलेल्या आहेत आणि ही बिया ज्यावेळेस आपण टाकणार शेतात, ज्यावेळेस जमिनीमध्ये जाणार त्याच वेळेस त्याला ते मोदक ब्रेक होणार आहे आणि त्याच्यामधून पुन्हा नवीन वृक्षाची निर्मिती होणार आहे. त्याच्या पुढे जाऊन आज आपण एक नवीन उपक्रम असा घेतला की आज आपल्या शाळेमध्ये जी काही मुलं आहेत, महानगरपालिकेच्या शाळेमध्ये, ही मुलांनी वापरलेली पुस्तकं ही सुद्धा जमा करून पुन्हा वापरण्यासाठी जिथे ज्या मुलांना गरज आहे, आज आपण आदिवासी आश्रमशाळेची जी मुलं आहेत पालघर जिल्ह्यातली, मोखाडा तालुक्यातली, रयत शिक्षण संस्थेमार्फत 1000 पुस्तकांचा संच म्हणजे सगळे दहावीची विद्यार्थ्यांसाठी आज आपण उपलब्ध करून दिली. मी नागरिकांना आवाहन करतो की आपल्या घरामध्ये जी मराठी माध्यमाची किंवा इंग्रजी माध्यमाची दोन्ही जी पुस्तकं आहेत ही कुठे रद्दीवाल्याला न देता ही जर आपण महानगरपालिकेचे जे काही सेंटर्स आहेत तिथे आपण जमा केली तर याचासुद्धा आपण या विद्यार्थ्यांना वापर करू शकतो. त्याचबरोबर महानगरपालिकेने तिसरा जो आहे की जो कपड्यापासूनचा आपण पुनर्प्रक्रिया प्रकल्प आपण सुरू केलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आज आपण 200 ठिकाणी हाऊसिंग सोसायटीमधून वापरलेले कपडे परत घेऊन त्याचं अपसायकलिंग आणि रिसायकलिंग असं करतो. मला खात्री आहे की हे सगळे उपायामुळे आपल्याला जे काही कार्बन जे फुटप्रिंट आहे ती मोठ्या प्रमाणात आपण कमी करणार आहोत आणि जे प्लास्टिक मुक्तीमुळे होणारे जे काही पर्यावरणावरचे जे त्याचं प्रदूषण आणि त्याचं निर्मूलन, उच्चाटन करण्यासाठी सर्वजण एकत्र येऊन काम करूया, असंच मी या निमित्ताने सर्वांना आवाहन करतो.
Bureau report, Disha Entertainment and News.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.